चला आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरच्याची भाजी. त्याच्यासाठी या कमी तिखट असलेल्या मिरच्या हे घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे मी ही मिरची हे बघा चिरून घेतलेली आहे. आता आपण याला पाण्याने धुवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी हाताला असं तिखट लागू नये म्हणून मी प्लास्टिकचे प्लास्टिकच्या सहाय्याने मी मिरच्या धुवून अशा घेणार आहे. आता या मिरच्याला आपण थोडंसं तेल टाकून परतून घेणार आहोत तेलामध्ये. पंखा लागतो. आता हे मिरच्या अशा आपल्या मिरच्या आता अशा थोड्या आपण तेलामध्ये परतवून घेतलेल्या आहेत. आता याला आपण काढून घेणार आहोत. हे डाळ जे आहे ते मी अर्धा तास भिजवून ठेवलेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी करणार आहोत. तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये फक्त मोहरी टाकायची फोडणीला, लसण अद्रक काहीच टाकायचं नाही, फक्त मोहरी टाकायची. आपली मोहरी तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे डाळ व मिरच्या टाकून घेणार, मध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर हळद टाकून घ्यायची. आता ही भाजी आपण पाणी टाकून शिजवायला ठेवू. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं बाकी काही टाकायचं दाखवणार आहोत. आपली भाजी ही आता पंधरा मिनिट शिजवलेली आहे. डाळ आपली अर्धवट अशी म्हणजे शिजलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमच दही टाकणार आहोत. जास्त आंबट असेल तर दोन चमचच टाकायचं. आणि आपण त्याच्यामध्ये आता तिळाचं कूट टाकून घेणार. त्याच्यानंतर थोडासा आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. आता ही भाजी आपण आता आणखी <laughs> दहा मिनिट शिजवून घ्यायची.
भाजी आता ही झालेली आहे, शिजलेली आहे. आता त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. ही बघा अशा प्रकारे आपली ही भाजी आता झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, खायला खूप चविष्ट अशी ही लागणे. ज्वारीची bhakri आणि मिरचीची भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.